रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजीराजेंची प्रेरणा घेऊन आपल्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये सामाजिक क्षेत्रात, सांस्कृतिक क्षेत्रात, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रात क्रांती करणाऱ्या सगळ्या महामानवांना प्रथमतः विनम्र अभिवादन. आज आपण दुर्गराज रायगडावरती आलेलो आहोत. याला किल्ल्यांचा राजा असं म्हटलं जातं, कारण छत्रपती शिवाजीराजांनी अनेक किल्ले जिंकले, पण हा किल्ला जिंकण्यापूर्वी हा जो डोंगर होता, रायरीचा डोंगर म्हटलं जातं, हा मोऱ्यांच्या ताब्यामध्ये होता. सुरुवातीला शिर्क्यांकडे होता, शिर्क्यांकडून मोऱ्यांकडे गेला आणि परत मोऱ्यांकडून छत्रपती शिवाजीराजांनी 1656 साली हा डोंगर जिंकून घेतला. डोंगर म्हणजे हा बलाढ्य आणि महाकाय असा उंच पर्वतच आहे आणि यावरती छत्रपती शिवाजीराजांनी 1956 नंतर बांधकाम करण्याचा निर्णय घेतला. तत्पूर्वी छत्रपती शिवाजीराजेंची राजधानी राजगडावरती होती, जी भोर तालुक्यामध्ये राजगड आपल्याला माहिती आहे, त्या ठिकाणी 24 ते 25 वर्ष राजधानी होती आणि त्यानंतर राजधानी आली रायगडावरती. रायगडा बांधकामासाठी सुमारे 14 वर्ष लागली. 14 शिलालेख आहे आणि त्या शिलालेखावरती असं लिहिलंय की या किल्ल्याचं बांधकाम हिरोजी इंदुलकर यांनी केलेलं आहे आणि त्या ठिकाणी पायरीवरती सुद्धा नाव हिरोजी इंदुलकरांचं आहे. आपल्याला माहिती आहे की आजच्या प्रचलित लोकशाहीमध्ये एखादा लोकनेता किंवा निवडून आलेला नेता एखादं जर का सरकारी बांधकाम असेल तर त्यावरती त्याचं नाव, अभियंत्याची नावं, 10-15 नावं असतात. पण ज्या शिवाजीराजांनी आपल्या देशामध्ये नव्हे तर जगामध्ये क्रांतिकारक काम केलं, त्या शिवाजीराजांनी स्वतःचं नाव कोरण्याचा आग्रह धरलेला नाही. शिवरायांचं नाव तुम्हाला दिसलं का किल्ल्यावरती कुठं? म्हणजे अतीव ध्येयवादातून येणारा हटवाद आणि अतीव कर्तृत्वातून येणारा अहंकार छत्रपती शिवाजीराजांच्या ठाई नव्हता. हे राज्य रयतेचं राज्य आहे, लोकांचं राज्य आहे, हे जनमानसाचं राज्य आहे. ही भूमिका शेवटपर्यंत छत्रपती शिवाजीराजेंची होती. हिरोजी इंदुलकर यांनी सुमारे 14-15 वर्ष या किल्ल्याचं बांधकाम केलं. बांधकामाचा खर्च किती आला त्या काळामध्ये? तर एकूण खर्च आहे 50,000 होन. शिवाजीराजेंच्या काळामध्ये दोन प्रकारची करन्सी होती, जी शिवाजीराजेंनी स्वतः सुरू केलेली करन्सी होती. महाराजांच्या पूर्वी आदिलशाहची करन्सी होती, निजामाची करन्सी होती, त्याचबरोबर मोगलांची करन्सी होती, खाली पोर्तुगीजांची करन्सी होती, सिद्दीची करन्सी होती. त्या काळामध्ये फ्रेंच, इंग्रज देखील आलेले होते. पण स्वराज्य म्हणजे काय? तर सार्वभौमत्व, आपलं राज्य, आपले निर्णय, आपली शासन व्यवस्था, आपली प्रशासन व्यवस्था, आपली चलन व्यवस्था, आपले कायदे, त्याला म्हणतात सार्वभौम. त्यावरती कुठल्याही परकीय सत्तेचं नियंत्रण नसतं, परकीय सत्तेचा हस्तक्षेप नसतो आणि परकीय सत्तेचे कायदे देखील, सावलीला बसा की, परकीय सत्तेचे कायदे देखील नसतात, त्याला म्हटलं जातं सार्वभौम. सार्वभौम या राज्यव्यवस्थेचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे चलन. शिवाजीराजांचे चलन दोन होते, एक शिवराई आणि दुसरं होन.
शिवराई हे तांब्याचं नाणं होतं. आज देखील आपल्याला शिवराई सापडतात, इथं देखील सापडतील तुम्हाला. आपण जर का रायगडावरती 2-4 दिवस राहिलात आणि इथं जर का बारकाईनं किल्ला पाहिला तर आपल्याला सुद्धा शिवराई दिसतील. इतक्या शिवराई आज देखील अनेक ठिकाणी. शिवराई तांब्याची आणि होन सोन्याचा. तर होन केवढा होता तर 3.25 ग्रॅम सोनं, 3.25 ग्रॅम. आताच 3.25 ग्रॅम सोनं म्हणजे एक होन. होन एक नाणं आहे, करन्सी शिवाजीराजेंची, सोन्याचं नाणं म्हणजे होन. तर त्याचं वजन 3.25 ग्रॅम. तर असे 50,000 होन, 50,000 होन खर्च आला. 50,000 होन त्या काळातले 3.25 ग्रॅम म्हणजे किती पैसे होते आपल्याला शिवाजीराव बोर्डे साहेब सांगतील, ते बँकवाले आहेत. <laughs> तर एकूण 50,000 होन या किल्ल्याच्या बांधकामासाठी खर्च आला. शिवाजीराजांनी बांधकाम करण्यापूर्वी या ठिकाणी कुठल्याही स्वरूपाची वास्तू नव्हती, कोणत्याही स्वरूपाचं इथं बांधकाम नव्हतं. फक्त शिरकाईचं छोटंसं मंदिर होतं, कारण शिरकाई हे कोकणातील शिर्के परिवाराचं दैवत, मातृसत्ता कुटुंब पद्धती प्राचीन काळामध्ये होती, त्याचं ते अवशेष आहे. जसं मांढरदेवी, तुळजाभवानी, अंबाबाई अशा अनेक देवी आहेत, तशी शिरकाई कोकणची खूप मोठी लोकदेवता होती आणि ते शिर्के घराण्याचे होते, म्हणून या रायगडाचं दुसरं एक दैवत म्हणजे शिरकाई देवी आहे. तर शिरकाई देवीचं मंदिर छोटंसं होतं, बाकी कुठल्याही स्वरूपाची वास्तू या ठिकाणी नव्हती. 50,000 होन खर्च आला, त्यातले 15,000 होन तटबंदीसाठी लागले. तटबंदी बांधायला 15,000 होन आणि एकूण वास्तू सगळ्या इमारती, नगारखाना, महादरवाजा, जगदीश्वराचं मंदिर किंवा सदर, राणीवसा, त्यानंतर मंत्रिमंडळाचे बंगले, खलबतखाना असेल किंवा बाजारपेठ, या सगळ्या संपूर्ण रायगडावरच्या बांधकामासाठी, वास्तूच्या बांधकामासाठी 35,000 होन खर्च आला. म्हणजे एकूण 50,000 होनामध्ये हे बांधकाम झालं. 350 वर्षानंतर आज देखील आपण पाहतो नगारखान्याचा दरवाजा मजबूत आहे, अनेक वास्तू मजबूत. 350 वर्ष झाली. राणी वसा वरचं लाकडी छत फक्त काळाच्या ओघामध्ये नष्ट झालेलं आहे, परंतु जे मूळ स्ट्रक्चर आहे ते आपल्याला, आणि रायगडावरचा पाऊस माहिती आहे आपल्याला, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर 4 महिने धो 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 असा कोसळणारा पाऊस असतो या ठिकाणी. ते थेंब नसतात, साक्षात दगडच पडतात असं वाटतं, इतका पाऊस जबरदस्त या किल्ल्यावरती पडतो. म्हणजे कामाबद्दल हिरोजी इंदुलकरची निष्ठा किती आहे.
निस्वार्थीपणा किती आहे, म्हणजे शिवाजीराजांचं इंजिनिअरिंगचं खातं, स्थापत्य खातं, बांधकाम खातं किती स्वच्छ, पारदर्शक, निस्वार्थी होतं. नाहीतर आता आपण पाहतो पुलाचं उद्घाटन होण्यापूर्वी पण पूल वाहून गेलेल्या बातम्या येतात. शिवरायांनी बांधलेला पूल, प्रतापगडाच्या जो पार त्या ठिकाणचा जो पूल आहे तो ब्रिज आज देखील अबाधित आहे. म्हणजे रयतेच्या भाजीच्या देठाला देखील हात लावू नका, इतकी निस्वार्थी शासन व्यवस्था छत्रपती शिवाजीराजेंची होती. आता रायगडच का निवडला राजधानीसाठी? तर ज्याच्या समुद्रावरती सत्ता त्याची देशावरती सत्ता. शिवकाळामध्ये जगातला जो व्यापार चालत होता मध्ययुगीन काळामध्ये, प्राचीन काळात, मध्ययुगीन काळात जगातला दळणवळण व्यापार समुद्रमार्गे, हवाई दलाचा अजून शोध लागलेला नव्हता आणि जमिनीवरचा प्रवासाची साधनं त्या काळामध्ये इतकी अत्याधुनिक नव्हती, म्हणून समुद्रमार्गेच युरोप, अमेरिका, भारत, ऑस्ट्रेलिया असा व्यवसाय व्यापार चालत होता. आज देखील 90% माल वाहतूक ही समुद्रमार्गे चालते. मग समुद्रमार्गे येणारे डच, फ्रेंच, पोर्तुगीज, इंग्रज, सिद्धी हे टॅक्स गोळा करायचे, व्यापार चालायचा. ज्याच्या ताब्यात व्यापार त्याच्या ताब्यात रेव्हेन्यू, त्याच्या ताब्यात टॅक्स. शिवाजी महाराज दूरदृष्टीचे होते म्हणून त्यांनी राजगडावरची राजधानी हलवली, गडावरती राजधानी केली. कारण समुद्रमार्गे येणाऱ्या शत्रूपासून खूप धोका होता, म्हणून समुद्र अबाधित राहावा, सुरक्षित राहावा यासाठी त्यांनी अनेक सागरी किल्ले बांधले. सिंधुदुर्ग त्यांनी बांधून घेतलेला किल्ला आहे, जिथं नुकतेच आपल्या देशाचे प्रधानमंत्री येऊन गेले. नौदलाचा खूप मोठा कार्यक्रम देखील त्या ठिकाणी झाला, आपल्याला माहिती आहे सिंधुदुर्ग किल्ल्यावरती. तर सिंधुदुर्ग किल्ला शिवाजीराजेंनी स्वतः जिंकून बांधलेला किल्ला आहे, स्वतः बांधलेला किल्ला आहे. तसं शिवाजीराजेंनी जे काही स्वतः बांधलेले किल्ले आहेत, प्रतापगड, राजगड, सिंधुदुर्ग, तसाच रायगड सुद्धा छत्रपती शिवाजीराजांनी स्वतः बांधून किल्ला घेतलेला आहे. हा किल्ला राजधानी असं कुणी सुचवलं पहिल्यांदा? तर शहाजीराजांनी सुचवलं. शहाजीराजे 1662च्या दरम्यान ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये आले होते, आपल्या मुलानं, सुपुत्रानं आपल्या संकल्पनेतलं स्वराज्य निर्माण केलेलं आहे ते पाहण्यासाठी आले, तशी राजधानी असावी असा सल्ला छत्रपती शिवाजीराजांना शहाजीराजांनी दिला होता, असं अभ्यासकाचं मत आहे. ही राजधानी, हा किल्ला कसा आहे याचं वर्णन थॉमस निकल्स हा ब्रिटिश प्रतिनिधी शिवरायांना भेटण्यासाठी अनेक वेळा आलेला आहे. राजापूरच्या वखारीचा प्रश्न होता, त्या निमित्तानं छत्रपती शिवाजीराजेंशी करार, वाटाघाटी आणि तह करण्यासाठी सातत्याने इंग्रजांचं शिष्टमंडळ येत होतं. त्यापैकी थॉमस निकल्स देखील आलेला आहे. तो म्हणतो की रायगड किल्ला म्हणजे पूर्वेकडचा जिब्राल्टर आहे. जसा युरोपमध्ये जिब्राल्टर नावाचा किल्ला आहे, अभेद्य आहे, अजिंक्य आहे, सुरक्षित आणि मजबूत आहे. तो थॉमस निकल्स म्हणतो की या रायगडावरती मजबूत शिबंदी असेल, दारुगोळा असेल आणि भरपूर रसद असेल तर हा किल्ला जगाविरुद्ध लढू शकतो. नुसतं मोगलाविरुद्ध नव्हे, जगाविरुद्ध लढू शकतो, इतकी ताकद या किल्ल्यामध्ये. कारण हा किल्ला कसा आहे? तुटक किल्ला आहे, अतूट नाही, स्वतंत्र किल्ला आहे. हा डोंगर जो आहे स्वतंत्र आहे. याचं वर्णन आणखीन एक समकालीन करतो, त्याचं नाव आहे सभासद कृष्णाजी आनंद सभासद. He was member of Chhatrapati Shivaji Maharaj Parliament. महाराजांच्या दरबारातला तो एक सदस्य होता, कृष्णाजी आनंद सभासद. तो प्रत्यक्षदर्शी तो होता, त्यानं लिहिलंय, खूप सुंदर वर्णन रायगडाचं केलेलं आहे. तो सभासद लिहितो, ताशीव कडे आहेत. कडे कसे आहेत या किल्ल्याचे? ताशीव आहेत. आपल्याला माहित आहे तासलेलं लाकूड कसं असतं, तासलेलं सुतारान तासलेलं लाकूड पाहिलं का तुम्ही? ताशीव म्हणजे वळंब्यात असते का सरळ रेषेत असतं, ओबडधोबड नसतं. तशा किल्ल्याचे कडे कसे आहेत? दगडी कडे ताशीव आहेत, कुणी वरती चढून येऊ शकत नाही. ताशीव किल्ला कसा आहे? ताशीव कडे, चकोट आहे. चकोट म्हणजे सुंदर आहे, देखणा आहे, गोड किल्ला आहे, आकर्षक किल्ला आहे. दीड गाव उंच, दीड दीड गाव उंच आहे. ह्याची उंची किती आहे? दीड गाव उंच आहे. माप बघा कसं सुंदर वर्णन कृष्णाजी आनंद सभासदाने देखील या रायगडाचं केलेलं आहे. दुसरा एक अत्यंत महत्वाचा व्यक्ती आहे की जो प्रत्यक्ष रायगडावरती आलेला आहे, शिवाजीराजेंच्या राज्याभिषेकाच्या प्रसंगी आलेला आहे. त्याचं नाव आहे हेनरी ऑक्झिंडेन. हा हेनरी ऑक्झिंडेन मुंबईकर इंग्रजांचा वकील प्रतिनिधी म्हणून शिवाजीराजेंच्या राज्याभिषेकाला शुभेच्छा देण्यासाठी आलेला आहे. त्याचं प्रवास वर्णन आहे, त्याची डायरी आहे. ब्रिटिशांमध्ये, फ्रेंचांमध्ये, डचांमध्ये, मोगलांमध्ये एक पद्धत होती दैनंदिनी लिहायची. डायरी लिहितात बघा बरेचसे लोक, डायरी दैनंदिनी. आज काय खाल्लं, आज कुठं गेलो, आज कोणाला भेटलो, आज काय काम केलं, सगळं डिटेल लिहिलं जातं. आपल्याकडे जेधे शकावले, मराठी साधनामध्ये फक्त एकच साधना जेधे शकावली. आपले कारी तालुका भोर या ठिकाणचे जे कान्होजी जेधे होते त्यांच्या घराण्यामध्ये देखील डायरी लिहिलेली आहे. शकावली म्हणजे दैनंदिनी, त्याला जेधे शकावली म्हणतो आपण. पण ती खूप संक्षिप्त आहे, एका एका वाक्यात, एका एका वाक्यात वर्णन आहे. परंतु हेनरी ऑक्झिंडेन हा ईस्ट इंडिया कंपनीचा प्रतिनिधी मुंबईवरून निघाल्यापासून किती तारखेला निघालो मुंबईवरून, मुंबईवरून मग कुठल्या बंदरात उतरलो, मग रोह्याला कधी आलो, नागोठण्याला कधी आलो, नागोठण्यातून मी निजामपूरला पोचलो, निजामपूरमधून गंगावलीला पोचलो, गंगावलीतून मी ह्याला आलो म्हणतो. तो साधारणतः एप्रिल महिन्यात निघालेला होता आणि मे महिन्यामध्ये तो इथं पोचला.
मेच्या शेवटच्या आठवड्यामध्ये तो इथं पोहोचला पाचाडामध्ये. मग महाराजांचं कसं होतं, आला पाहुणा की त्याला वरती बोलवलं जात नव्हतं. गुप्तहेर खात्याकडून रिपोर्ट यायचा, त्याचा उद्देश काय, तो कशासाठी आलाय, त्याचा हेतू काय आहे, त्याच्यासोबत किती लोक आहेत, त्याचं म्हणणं काय आहे, त्याचा अर्ज यायचा. तो सुरुवातीला लिहितो, मी रायगडाच्या पायथ्याला पाचाड गावामध्ये पोहोचलो. मला असं समजलं की शिवाजीराजे नुकतेच त्यांच्या एक धार्मिक विधीसाठी राज्याभिषेकाची पूर्वतयारी म्हणून ते प्रतापगडावरती गेलेले आहेत. भवानी मातेचं दर्शन घेऊन ते परत येणार आहेत लवकरच रायगडावरती, असं मला समजलं. त्यामुळे महाराज परत येईपर्यंत मला पाचाडलाच थांबावं लागलं आणि महाराज त्यांचे धार्मिक विधी भवानी मातेचा दर्शन घेऊन पूजा करून महाराज रायगडावरती आले आणि मग मला परवानगी मिळाली रायगडावरती येण्यासाठी. आणि मग तो लिहितो, तारीख साधारणतः मेच्या शेवटच्या आठवड्यातली, मला नक्की आठवत नाही, पण मेच्या शेवटच्या आठवड्यात राज्याभिषेक 6 जूनला झाला, 350वा. त्यानिमित्त मी सकाळमध्ये एक लेख लिहिला होता राज्याभिषेकाच्या संदर्भानं, त्यामध्ये मी तारीख मेन्शन केलेली आहे. तो म्हणतो की मला रायगडावरती येण्यासाठी परवानगी मिळाली आणि मग मी रायगडावरती जाण्यात, त्यात तो काही एकटा नव्हता, त्याचे असिस्टंट होते, त्याचे सेवक होते, त्याचा दुभाषा होता. दुभाषा म्हणजे ट्रान्सलेटर, ज्याला इंग्रजी पण त्यावेळेस का सगळ्यालाच इंग्लिश येत नव्हती ना. आता आपली सगळी मुलं जॉनी जॉनी येस पप्पा म्हणतात, इंग्रजांचा प्रभाव ना. इंग्रज गेले पण भाषा सोडून गेले. भाषा कोणाची आता सगळ्यांच्याच आपल्याला बॅगावरती कुठं कुठं सगळ्या इंग्लिशच दिसते का? तर राज्यकर्त्यांची भाषा सुद्धा जनमानसामध्ये रुजत असते. इंग्रज गेले पण त्यांची भाषा, त्यांची संस्कृती सोडून गेले ना. आपण धोतर विसरलो, फेटा विसरलो, साडी विसरलो, ही वेस्टर्न स्टाईल आपले सगळे कपडे आहेत ना हे सगळे. तर नारायण शेणवी त्याचा दुभाषा होता, महाराष्ट्रीयन माणूस तो, कोकणातला शेणवी समाजाचा नारायण शेणवी. त्याला इंग्रजी पण येत होती आणि मराठी माणूस होता. मग त्याला काय किंमत असेल विचार करा ना. एखाद्याला जर का जपानी भाषा येत असेल, कुठली मलेशियामधल्या दुर्मिळ भाषा येत असेल, तर त्याला त्या काळामध्ये किती दर्जा असणार ना, त्याचं स्टेटस असणार. तसा तो नारायण शेणवी दुभाषा होता. मग तो नारायण शेणवीला सोबत घेऊन आलेला आहे. मग तो म्हणतो की आम्हाला परवानगी मिळाली असं मला नारायण शेणवीने कळवलं. मग आम्ही पाचाडातून 3 वाजता निघालो, सायंकाळी 3 वाजता गडावरती चढण्यासाठी निघालो आणि 7 वाजता रायगडावरती पोहोचलो. गड अत्यंत दुर्गम आहे म्हणतो तो, अत्यंत अभेद्य आहे, गडावरती येणं कुणालाही शक्य नाही. आणि सुरक्षितता छत्रपती शिवाजीराजेंनी कशी ठेवलेली आहे, महाद्वारामध्ये जाईपर्यंत, आपण महादरवाजापर्यंत आलो, महादरवाजापर्यंत जाईपर्यंत समजत नाही की आपण किल्ल्यामध्ये प्रवेश कुठून करणार आहात.
महादरवाजा म्हणजे जणू काही ती तटबंदीच आहे. It is not gate. हे काय प्रवेशद्वार वाटत नाही, तटबंदीचाच भाग वाटतो. जवळ येईपर्यंत आपण कुठून प्रवेश करणार आहे, म्हणजे कशा पद्धतीचं कौशल्यपूर्ण बांधकाम या किल्ल्याचं केलेलं आहे असं वर्णन तो करतो. तो गडावरती आल्यानंतर काय लगेच महाराजांना भेटला असं नाही लगेचच. तर तो म्हणतो की माझी व्यवस्था सदरेपासून, ही सदर आहे, सदरेपासून पूर्वेकडच्या दिशेला एक मैलावरती केलेली होती. एक मैल अंतर म्हणजे जगदीश्वराचं जे मंदिर आहे त्याच्या पूर्वेला म्हणजे भवानी टोक. आम्ही रविदादा, आप्पा, काका, समीर भवानी टोकापर्यंत गेलतो. भवानी टोकापर्यंत कोण कोण जाऊन आलं? भवानी कडा आवर्जून जावा. भवानी कडा एकदम पूर्वेला भवानी मातेचं मंदिर. महाराज गडावरती असले की नियमित दोन मंदिराचं दर्शन घेण्यासाठी जायचे, एक भवानी मातेचं आणि दुसरं जगदीश्वराचं. जगदीश्वर म्हणजे महादेव. महादेव हे त्यांचं दैवत, आराध्य दैवत. शिखर शिंगणापूर, मालोजी राजांनी आपल्याला माहिती आहे शिखर शिंगणापूरला तलाव बांधलेला आहे भाविकांसाठी. आणि मालोजीराजेंचे वडील बाबाजी भोसले त्यांनी 12 ज्योतिर्लिंगापैकी ज्योतिर्लिंग म्हणजे घृष्णेश्वराचं मंदिर वेरूळचं, त्याचा जीर्णोद्धार कोणी केलेला आहे? बाबाजी भोसलेंनी केलेला आहे, शिवाजीराजेंच्या पंजोबांनी. आणि आजोबांनी म्हणजे मालोजीराजांनी शिखर शिंगणापूरच्या मंदिराच्या भाविकांसाठी तलाव बांधलेला आहे. आणि छत्रपती शिवाजीराजांनी जगदीश्वराचं मंदिर स्वतः बांधून घेतलेलं आहे. किती सुंदर मंदिर आपण पाहिलं. आणि भवानी माता जी प्राचीन काळातील स्त्री सत्ताक राज्याची महाराणी होती, तिच्याबद्दल खूप आदर होता शिवाजीराजांना. आणि तर ती भवानी मंदिराचं दर्शन महाराज घ्यायला जायचे आणि जगदीश्वराचं तर मंदिर त्यांनीच बांधलं. तर तो लिहितो हेनरी ऑक्झिंडेन की मी सदरेपासून एक मैलावरती अंतरावरती माझं निवासस्थान होतं, त्याची व्यवस्था त्या ठिकाणी केलेली होती. एक मैलावरती त्याचं निवासस्थान होतं, त्याचं रेस्ट हाऊस आलेल्या पाहुण्यांसाठी. त्यांनी खूप मजेशीर मजेशीर किस्से लिहिलेले आहेत. मुळापासून त्याची डायरी वाचण्यासारखी, आता मराठी अनुवाद देखील त्याचा झालेला आहे. हेनरी ऑक्झिंडेन म्हणतो की गडावरती काय नेहमीच मला मटण मिळत नव्हतं, मटण लय खाऊ वाटायचं पण गडावरती काय नेहमीच मिळत नव्हतं. तर नेहमीच खालून मला एक मटणवाला जो मुलानी होता तो मला नियमितपणे मटण घेऊन यायचा आणि मग मी ते मटण खायचो, असं त्यांनी वर्णन केलेलं आहे. मग 6 जून 1674 ला राज्याभिषेक झाला. तत्पूर्वी अनेक विधी झाले. आणि तो म्हणतो की 6 जूनला मला राज्याभिषेक महाराजांचे पहाटे विधी झाले. आदल्या दिवशीपासूनच विधी होत होते, 5 जून पासून, त्याच्या अगोदर देखील विधी चालू होते. पण मुख्य जो सोहळा होता 6 जूनचा, पहाटे छत्रपती शिवाजीराजांना राज्याभिषेक झाल्यानंतर मला 8 वाजता मला आणि माझ्या असिस्टंटला, दुभाषाला म्हणजे नारायण शेणवीला सदरेमध्ये प्रवेश मिळाला राज्याभिषेकाला शुभेच्छा देण्यासाठी. तर तो आला आपण अनेक ठिकाणी चित्र पाहिलं असेल, त्याचं वर्णन देखील येतं की सदरेवरती छत्रपती शिवाजीराजांना राज्याभिषेक झालेला आहे, त्यांच्या मातोश्री बसलेल्या आहेत, त्यांच्या पट्ट्या राणी बसलेल्या आहेत, त्यांचा पुत्र संभाजी बसलेले आहेत, आपापल्या मानानुसार मंत्रिमंडळातले मंत्री आहेत, निमंत्रित अतिथी आहेत आणि राज्यभरातील स्वराज्यातील अनेक लोक प्रतिनिधी राज्याभिषेकाला उपस्थित आहेत. तर त्यानं महाराजांना राज सदरेमध्ये येऊन मुजरा केला वाकून. ज्या इंग्रजांचं अर्ध्या जगावरती राज्य होतं, अर्ध्या जगावर राज्य ना, आणि इंग्रजांचा देश किती छोटा आहे माहिती आहे आपल्या, इंग्लंड अनेकांनी पाहिला असेल, महाराष्ट्रापेक्षा लहान किंवा महाराष्ट्र एवढा इंग्लंड देश, पण अमेरिकेवर सुद्धा त्यांचं राज्य होतं. अर्ध्या जगावर राज्य असणाऱ्या इंग्रजांचा प्रतिनिधी इथं दरबारामध्ये येऊन छत्रपती शिवाजीराजांना मुजरा केला. राज्याभिषेकामुळे शक्य झालं. राज्याभिषेक म्हणजे राजदंड न्यायदंड वापरण्याचे परमिशन, राज्य व्यवहार, परकीय व्यवहार, करार तो करण्यासाठीचा अत्यंत महत्वाचा अधिकार राज्याभिषेकाने छत्रपती शिवाजीराजांना मिळाला. सार्वभौम राज्य व्यवस्था राज्याभिषेकाने निर्माण झाली आणि आपल्या देशातील ही क्रांतिकारक घटना, राज्याभिषेक करण्याचा अधिकार नव्हता ना. डच प्रतिनिधीने देखील लिहिलंय, डचाने लिहिलंय की शिवाजीराजांनी मोठ्या अत्यंत त्यांना विरोध असताना सुद्धा राज्याभिषेक केला. ही आपल्या देशातील एक क्रांतिकारक घटना आहे. कृष्णाजी आनंद सभासद लिहितो, सगळीकडे म्लेंछाचं राज्य, हा मराठा पातशाह छत्रपती झाला, ही गोष्ट काही सामान्य झाली नाही. औरंगजेबाचं राज्य आताच्या इराण पासून म्हणजे अफगाणिस्तान भारताचाच भाग होता. पाकिस्तान तर 1947 ला निर्माण झाला पार्टिशन झाल्यानंतर. आताचा अफगाणिस्तान म्हणजे इराणची बॉर्डर, तर आताचा पूर्ण बांगलादेश, म्यानमार, म्यानमार पण भारताचाच भाग होता, ब्रह्मदेश, नेपाळ, तामिळनाडू इथपर्यंत मोगलांचं राज्य होतं. एकमेव राज्य आहे. मोगलांच्या दहशतीला न घाबरता छत्रपती शिवाजीराजेंनी 6 जून 1674 ला राज्याभिषेक केला. म्हणून सभासद लिहितो, हा मराठा पातशाह एवढा छत्रपती झाला, ही गोष्ट काही सामान्य झाली नाही. या देशामध्ये हा मराठा पातशाह छत्रपती झाला. मराठा ही व्यापक संकल्पना आपल्याला माहिती आहे, ती काय जातवाचक नाही तर ती व्यापक संकल्पना आहे. 18 पगड जाती 12 बलुतेदारांना मराठा म्हटलंय. मग तो लिहितो की राज्याभिषेकाच्या प्रसंगी महाराजांना मी हिऱ्याची अंगठी घेऊन आलो होतो म्हणतो, भेट हिऱ्याची अंगठी. संभाजीराजांना काय भेटवस्तू आणल्या होत्या, त्या भेटवस्तू दिल्या आणि माझा मुजरा महाराजांनी मान्य केला आणि त्याबरोबर मी परत निवासस्थानी परत गेलो. असं सगळं वर्णन त्यांनी त्या राज्याभिषेकातल्या प्रसंगाचं, गडावरच्या अनेक घटनांचं त्या यांनी केलेलं आहे. तर असा हा राज्याभिषेक सोहळा रायगडावरती झाला. छत्रपती शिवाजीराजेंच्या जीवनातली ऐतिहासिक क्रांती म्हणजे पहा, जन्म शिवनेरीवरती, प्रतापगड जिंकला, पन्हाळा जिंकला, राजगड जिंकला, राजगड त्यांची राजधानी होती, तोरणा जिंकला आणि रायगडावरती त्यांनी राज्याभिषेक केला. याच ठिकाणी 3 एप्रिल 1680 ला छत्रपती शिवाजीराजेंचा मृत्यू झाला. इथंच त्यांची समाधी आहे रायगडावरती. म्हणजे राज्याभिषेक याच ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला, निर्वाण झालं. आपण पाहिलं असेल छत्रपती शिवाजीराजेंचा मृत्यू कुठं झाला ते तुम्ही पाहिलं असेल. तर याच ठिकाणी ज्या ठिकाणी सदर आहे त्याच्या पाठीमागच त्यांचं निवासस्थान आहे, त्या राजवाड्यामध्ये छत्रपती शिवाजीराजेंचा मृत्यू झाला. याच ठिकाणी त्यांचा अंत्यविधी झाला. समाधी जगदीश्वराच्या मंदिराच्या समोर समाधी आहे. सुरुवातीची समाधी काळाच्या ओघामध्ये नष्ट झाली, कारण पुढे हा किल्ला 1674 नंतर 1689 साली संभाजीराजेंची हत्या झाल्यानंतर महाराणी येसुबाई, बालशाहू, राजाराम महाराज, सगळा कुटुंब कबिला या ठिकाणी होता. राजाराम महाराज दक्षिणेकडे गेले आणि जुल्फिकार खानाने वेढा टाकला, किल्ला ताब्यात घेतला, तह झाला आणि त्या तहानुसार शाहू महाराज पहिले, संभाजी पुत्र, येसुबाई या सगळ्यांना कैद झाली आणि किल्ला मोगलांच्या ताब्यात गेला. पुढे त्याचं नाव त्यांनी इस्लामगड केलं, परत उत्तमगड झालं. नंतर तो मोगलांकडून किल्ला बऱ्याच दिवस मोगलांकडे किल्ला होता. 1733 ला, 1733-34 ला हा किल्ला शाहू महाराजांनी जिंकून घेतला. संभाजी पुत्र शाहूंनी 1673 ला, सॉरी 1773 ला, सॉरी 1733 ला, 1733 ला परत स्वराज्यामध्ये आला. 1733 ते 1818 पर्यंत पुन्हा मराठेशाहीच्या ताब्यामध्ये होता आणि 1818 ला हा किल्ला परत इंग्रजांच्याकडे गेला. तर असा किल्ल्याचा एकूण वृत्तांत आहे. आता किल्ल्यावरती काय काय आहे, काय काय वास्तू आहेत किल्ल्यावरती आपण पाहिलं. चित्त दरवाजातून आपण आलो, त्याला दुसरा पॅरल रस्ता म्हणजे नाणे दरवाजातून देखील येता येतं. काही आपले giripremi नाणे दरवाजातून आले असतील, काही चित्त दरवाजातून आले असतील आणि काही डायरेक्ट VIP लोक हे ह्याच्यातून आले असतील, <laughs> हवाई मार्गाने आले, हवाई मार्गाने. संदीपराव आले म्हणजे त्यांचं कौतुकच केलं पाहिजे. आम्हाला तर वाटायचं दिलीपरावला स्वतः येऊ देणार नाहीत. दादा राहू द्या, थांबवा आता आपण येतो, महाराज आपल्याला माफ करतात. पण आपण वेगळ्या मार्गाने किल्ल्यावरती आलो. राजारामांनी निसटले कुठून, तर भवानी टोक ज्या ठिकाणी आहे तिथून जुळीतून त्यांना खाली, कारण जुल्फिकार खानाचा वेढा होता ना या किल्ल्याभोवती. मुंगीला देखील बाहेर जाताना व्यवस्था केली होती. पण येसुबाई दूरदृष्टीच्या होत्या. येसुबाईंनी विचार केला की सगळा कुटुंब कबिला या ठिकाणी थांबला तर छत्रपती राजाराम महाराज, शाहू महाराज हे पकडले गेले तर मोगल हत्या करतील आणि मग आपलं स्वराज्य संपेल. येसुबाई किती दूरदृष्टीच्या होत्या पहा, संकुचित विचार केला नाही, माझ्याच मुलाला राजा करा, कारण संभाजीराजेंचा पुत्र शाहूचाच अधिकार होता, पण तसं नाही केलं येसुबाईंनी. राजाराम महाराजांना सांगितलं तुम्ही पन्हाळ्याकडे निघा, गरज पडली तर जिंजीकडे जावा, पण स्वराज्याचा छत्रपती जगला पाहिजे, वाचला पाहिजे. ही दूरदृष्टी येसुबाईची होती आणि म्हणून राजाराम महाराज सुरुवातीला.